Santosh Deshmukh हत्या प्रकरण होऊन अनेक दिवस झाले, त्यातले वेगवेगळे अँगल देखील पुढे आलेत. पण यामध्ये या सगळ्या प्रकरणाला राजकीय रंग लागलाय. हा राजकीय रंग महाराष्ट्राच्या राजकारणात राहून वर येतोय. या राजकीय रंगाला अर्थातच जातीची किनार लागली. या सगळ्या प्रकरणाचा प्रभाव इतका मोठा पडला की आडनाव पाहून माणसांसोबत व्यवहार केला जायला लागलाय. पुणे, मुंबईत राहणाऱ्या मुलांचे अनुभव तर चिंताजनक आहेत. त्यातल्या त्यात gunaratna sadavarte यांनी आता नेहमीप्रमाणेच आक्षेपार्ह विधान करून महाराष्ट्राच्या राजकारणात विशेष करून Beed जिल्ह्याच्या स्थानिक राजकारणात वेगळाच ट्विस्ट आणलाय. आता त्यांनी जे विधान केले त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. पण खरोखरच त्यांनी जे स्टेटमेंट दिले ते स्टेटमेंटमध्ये तथ्य असू शकतं का? नेमकं त्यांचं म्हणणं काय आणि त्यांच्या स्टेटमेंटचा dhananjay munde यांना फायदा होणार का? झालाच तर तो कसा असेल? या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. हे सगळं प्रकरण पाहण्याआधी किंवा याच्यावर वेगवेगळ्या दृष्टिकोनातून चर्चा करण्याआधी नेमकं gunaratna sadavarte काय म्हणाले हे जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. dhananjay munde यांना पाठिंबा देण्यामागे त्यांची भूमिका काय होती असं एका मुलाखतीत त्यांना विचारल्यावर ते असं म्हणालेत की dhananjay munde भटक्या विमुक्त समाजातून येतात. गोपीनाथ मुंडे हे खरोखर त्या भागात आधार होते. ज्या प्रकारे Maratha आमदारांनी रिंगण करून dhananjay munde यांना त्रास दिला, त्याच प्रकारचा त्रास आमच्या वंजारी समाजाचे दैवत भगवान बाबा यांनाही काही लोकांनी दिला होता. पुस्तक वाचून चिंतन केलं तर माणूस झोपू शकणार नाही. मी Maratha Maratha म्हणणार नाही. भटक्या विमुक्त ओबीसीतील मायक्रो ओबीसी असलेल्या त्या सर्वांपरी माझं कर्तव्य आहे. मी माझ्या माणसांना कमी लेखू देणार नाही. मी कालही समर्थनात होतो आणि आजही आहे. शेवटच्या श्वासापर्यंत लाडके भाऊ मायक्रो ओबीसीसाठी लढणार आहे असा निर्धारही त्यांनी यावेळी बोलून दाखवला. ते पुढं असंही म्हणालेत की पाटलाच्या घरी लेकरू जन्माला आलं की त्याचं राव होतं आणि आमच्या लोहाराच्या घरी किती चांगलं नाव असलं तरी गण्या होतं आणि तिथे गणेशराव होतं. हा फरक आम्ही पाहिलेला आहे. म्हणजे या सगळ्यातून कुठे ना कुठे dhananjay munde यांची स्पष्टपणे ते बाजू घेत आहेत असं दिसून येतंय. सोबतच Maratha समाजाच्या आमदारांवर देखील त्यांनी ताशेरे ओढले. पण अशी वक्तव्य करण्याची ही त्यांची पहिली वेळ नाहीये. म्हणजे काही महिन्यांपूर्वी Maratha आंदोलन पेटलं होतं, त्यातही त्यांचं नाव चर्चेत असायचं. आता काही दिवसांपूर्वी देशमुख प्रकरणात dhananjay munde यांना धारेवर धरणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्याशी देखील सदावर्ते यांनी पंगा घेतला होता. म्हणजे देशमुख कुटुंबाला त्रास झाला तर धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही असा म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी भरसभेतून थेट जाहीरपणे इशारा दिला होता. त्यांच्या या इशाऱ्यावर सदावर्ते यांनी आपली भूमिका मांडली होती. रस्त्यावर फिरू देणार नाही म्हणजे काय असा प्रश्न gunaratna sadavarte यांनी उपस्थित केला होता. देशमुख कुटुंबाला आलेल्या धमकीबाबतचा मनोज जरांगे यांनी जो इशारा दिलेला होता त्यावरून सदावर्ते यांनी उत्तर दिलं होतं. मनोज जरांगे यांच्या घरचे रस्ते नाहीयेत. मनोज जरांगे कोण आहे जो फिरू देणार नाही म्हणतोय? मनोज जरांगे याला मला सांगायचं आहे, तुझ्या बापाचा रस्ता आहे का? महाराष्ट्रातले रस्ते तुझ्या बापाचे नाहीयेत असं म्हणत एकेरी उल्लेख करत सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर ताशेरे ओढले होते.
पुढे ते असंही म्हणाले होते की फक्त मंत्री dhananjay munde भटक्या विमुक्त समाजातून येतात म्हणून अशा धमक्या दिल्या जातात. दुसऱ्या एखाद्या उच्च जातीच्या मंत्र्यावर जर बोललं गेलं तर ताबडतोब पोलीस प्रशासनाने कारवाई केलेली अगोदर आम्ही पाहिलेलं आहे, असंही सदावर्ते म्हणाले होते. म्हणजे एकंदरीतच मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील, सोळंके असतील, या सगळ्यांवर सदावर्ते यांनी ताशेरे ओढले आहेत. एकूणच ओबीसी आणि Maratha जो सुप्त संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो त्यामध्ये ओबीसींच्या बाजूला सदावर्ते मत मांडताना जास्त करून दिसतात. त्यामध्ये Maratha समाजाबद्दल वक्तव्य करत असताना कोणतीही भीती, कोणताही संकोच ते बाळगत नाहीत, स्पष्ट बोलतात. त्यामुळे अर्थातच महाराष्ट्रभरात कधी कधी त्याचे परिणाम मोठ्या प्रमाणात परिणाम करू शकतात. ही बाबही लक्षात घेण्यासारखी आहे. म्हणजे सध्या राज ठाकरे यांच्या मराठीचा मुद्दा पुन्हा पुन्हा एकदा ऐरणीवर आला. बँकेच्या संदर्भात राज ठाकरेंनी घेतलेली भूमिका चुकीची असल्याचं मत सदावर्ते यांनी व्यक्त केलं. त्याच्यावरूनही वेगवेगळे वाद सुरू होत आहे. पण आता Maratha आमदार रिंगण करून dhananjay munde यांना अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा आशयाचे केलेले वक्तव्य dhananjay munde यांच्या फायद्याचं ठरू शकतं असं बोलल्या जात आहे. कारण dhananjay munde यांनी राजीनामा दिला असला तरी त्यांचं राजकीय वजन कमी झालंय अशातला भाग नाहीये. स्थानिक राजकारणात जातीय समीकरणे असतात आणि या जातीय समीकरणाचा विचार केला तर dhananjay munde यांचं राजकीय वर्चस्व तसंच आहे. आता जी प्रतिमा काही प्रमाणात मलिन होत होती त्याला रिकव्हर करण्यासाठी काही गोष्टींची आवश्यकता आहे. त्याच अनुषंगाने सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांचे देखील गुन्हेगारांशी संबंध आहेत हे सांगणारे काही व्हिडिओ क्लिप्स व्हायरल झाले होते. म्हणजे खोक्याचं प्रकरण असेल व दुसरे काही प्रकरण असतील, या सगळ्यांमध्ये dhananjay munde यांच्यावर आरोप करतायत, त्याची पार्श्वभूमी देखील गुन्हेगारांशी जोडली गेलेली आहे असा एक सांगण्याचा प्रयत्न झाला. दुसरी गोष्ट म्हणजे gunaratna sadavarte यांनी पुन्हा एकदा जातीचा फॅक्टर पुढे आणून ओबीसी समाजाला एकत्र करून dhananjay munde यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा प्रयत्न केलाय असं दिसून येतंय. म्हणजे जो Maratha आणि ओबीसी सुप्त संघर्ष आहे, जे शीतयुद्ध, त्या शीतयुद्धात ओबीसीतला माणूस एकत्रित राहावा हा डावही कदाचित gunaratna sadavarte यांचा असावा असं बोलल्या जात आहे. म्हणजे सध्या त्याचे वेगवेगळे तर्कवितर्क काढले जात आहेत. पण सरते शेवटी याचा फायदा dhananjay mundeंना होऊ शकतो का? तर याचा फायदा dhananjay mundeंना नक्कीच होऊ शकतो असं दिसून येत आहे. आता gunaratna sadavarte यांच्या या वक्तव्यापाठीमागे नेमकी काय पार्श्वभूमी असू शकते किंवा याच्यातून दुसरे कोणते डाव खेळले जात आहेत का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.